आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश उत्सवाला मेहकर शहरात मोठ्या धूमधडाक्यात सुरुवात करण्यात आली. शहरातील विविध वॉर्डात श्री गणरायाची स्थापना करण्यात आली. मेहकर शहरातील माळी पेठ भागात असलेल्या नृसिंह तालीम संघ च्या वतीनं यावर्षी सव्वा तीन किलोची चांदीची गणपती मूर्तीची स्थापना करण्यात आली. नृसिंह तालीम संघ गेल्या अठरा वर्षापासून श्री गणरायाची स्थापना करत असतात. मानाचा गणपती म्हणून या मंडळाकडे पाहिलं जातं. मुंबईला लालबागचा राजा, त्याचप्रमाणे मेहकर शहरात माळीपेठ येथील माळीपेठचा राजा म्हणूनही या मंडळाकडे पाहिलं जातं. या मंडळाकडून दरवर्षी सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक असे विविध उपक्रम शांततेच्या मार्गाने राबवण्यात येतात. या संदर्भात आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी गणेश मंडळाचे अध्यक्ष व इतर सदस्यांची बातचीत केली आहे व मंडळाचा आढावा घेतला आहे.
एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. बोल बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सनातन हिंदू धर्म की जय, बोल गोरखनाथ भगवान की जय.
Vidarbha Satyajit Live आपले स्वागत आहे. गणेश उत्सवाला अ, काल सात सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रासह अ, मेहकर शहरातही सुरुवात झालेली आहे. गणपती उत्सव अ, मेहकर शहरामध्ये गणेश भक्त मोठ्या उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करतात. गणेश उत्सव साजरा करत असताना धार्मिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, अ, ज्या कार्यक्रमामधून एक समाज प्रबोधन होईल, अ, नवयुवकांना चांगले प्रोत्साहन मिळेल, असे विविध कार्यक्रम माळीपेठ भागातून नेहमीच करण्यात येत असतात. आज आपण माळीपेठमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी चांदीची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. गणरायाची चांदीची मूर्ती आहे. हे मंडळ गेल्या नऊ ते दहा वर्षापासून स्थापना, अठरा वर्षापासून गणेश मंडळाची स्थापना करतात. स्थापना करत असताना सर्वांना विश्वासात घेऊन एक शांततेच्या मार्गाने शोभायात्रा सुद्धा काढत असतात. आपण त्यांच्या मंडळाचे अध्यक्ष यांच्याशी दोन शब्द बोलूया. नाव काय आपल्या मंडळाचं?
श्री नृसिंह व्यायामशाळा माळीपेठ.
माळीपेठ.
सर, सर्वप्रथम मी आपला आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून आमच्या मंडळाला भेट दिली व सर्व कार्यक्रम सर्व हे लक्ष पाहून आमची न्यूज घेतात.
बर बर हं. बर बर
मेहकर शहरामध्ये पहिला मानाचा चांदीचा गणपती हा श्री नृसिंह व्यायामशाळा याच मंडळाने मानलेला आहे.
बर
आणि आम्ही समाजामध्ये स- सार्वजनिक उपक्रम तसेच महिलांना प्रोत्साहन व लहान लहान मुलींना, लहान लहान मुलांना शिक धार्मिक शिकवणे व तसंच समाजात मोठे कार्यक्रम, असं धार्मिक मर्दानी खेळ हे आमच्या मंडळामध्ये चालत असतात.
हो बर चालत
आणि अठरा वर्ष झाली आम्ही सतत गणपती मांडत असतो.
बर
आणि आम्ही दोन हजार तेवीस साली मेहकरचा द्वितीय पुरस्कार हा प्राप्त केलेला आहे.
बर
त्याच्यानंतर आमची यावर्षी चांगली तयारी झालेली आहे आणि आम्ही त्याच्याविषयी जिल्ह्यामधून नंबर काढावा ही आमच्या सर्व चालू आहे.
बर जिल्ह्यामधून नंबर आणण्यासाठी प्रयत्न चालू आहे तुमचे सगळे. बर बर
बाकीचं आपण सर्व हे सांग केतन भाऊ अवचार सांगते.
येस, सांगा सर. हे गणेश उत्सव साजरा करत असताना अं, तुम्हाला कोणत्या असे काही सामाजिक सामाजिक कार्यकर्त्याचं, राजकीय मंडळीचं आपल्या माळीपेठ भागात असे सहकार्य करतात का? भूमिका आहे कसं?
आमच्या माळीपेठमध्ये समजा जी आमची युवा पिढी आहे, युवा पिढी, तरुण पिढी, समजा जे वय वयस्कर समजा जी माणसं आहेत, आम्हाला यांचा खूप सपोर्ट आहे.
हो हो बरोबर. हां
हे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत असतात, मदत करत असतात.
बरोबर.
काय आडी अडचण आली तर ते येतात, भेट देतात, सगळे व्यवस्थित आम्हाला व्यवस्थित समजून सांगतात.
बर बर
लहान लहान मुलंही खूप सहकार्य करतात. त्याच्यामुळं आम्ही आमचं एक वेगळं नाव मेहकरमध्ये निर्माण झालेलं आहे. लोक आमची दरवर्षीप्रमाणे आतुरतेने वाट पाहत असतात.
बर बर
यावर्षी आम्ही नवीन उपक्रम घेऊन येणार आणि चांगले कार्यक्रम आम्ही काहीतरी नवीन संदेश या युवा पिढीला देऊ इच्छितो.
बर हं,
बस.
नृसिंह गणेश मंडळ माळीपेठ या ठिकाणी अ, ज- गणेश उत्सवाची जय्यत तयारी चालू आहे आणि एक शांततेच्या सामाजिक कार्यक्रमातून एक जनतेला आणि युवकांना चांगले संदेश देण्याचा प्रयत्न या मंडळाकडून अ, करण्यात येत आहे. मानाचा गणपती आहे. गणेश मूर्ती चांदीची बसवलेली आहे आणि मानाचा गणपती आहे. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
गणपती बाप्पा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दै विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दै Vidarbha Satyajit YouTube news channel व दै विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.